आपण नेहमी विचारतो की कुठल्याही कंपनीमध्ये टीमवर्क पाहिजे, जिंकून देणारी टीम पाहिजे, पण सगळ्यात मुख्य मुद्दा आहे की जिंकून देणारी टीम कशी घडवायची. आणि आजच्या व्हिडिओचा आपला उद्देश तोच आहे की आपण हे समजून घेऊया की जिंकून देणारी टीम कशी घडवायची. मित्रांनो, माझ्याकडे एक सुंदर पुस्तक आहे जे मी कॉलेजच्या काळामध्ये वापरत होतो, तुम्ही ते वाचू शकतात. पुस्तकाचं नाव आहे organisation development. French and Bell यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. मध्यंतरी काही वर्षांपूर्वी मी एका कॉन्फरन्समध्ये पण त्यांच्याबरोबर भेटलो आणि श्री बेल यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. तर या पुस्तकामध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी दिल्या आहेत, तर जिंकून देणारी टीम कशी घडवायची, तर त्यामध्ये सगळ्यात चांगलं उदाहरण आहे ते म्हणजे एस एम टीचं self manage team. Self manage team म्हणजे स्वतः स्वयंचलित करणारी टीम, जिथं कोणी बॉस नसतो, कोणी सुपिरियर नसतं, तर सर्व लोकं एक शांतपणे विचार करून त्या समस्येवर तोडगा काढतात, स्वतःचं काम पण करतात आणि पुन्हा शिवाय ते त्या टीमसाठी पण काम करतात. तर एस एम टी म्हणजे सेल्फ मॅनेज टीम हे मी पहिल्यांदा शिकलो ते सी ओमध्ये, जेव्हा मी सी ओ नावाच्या कंपनीमध्ये ॲज अ कन्सल्टंट म्हणून काम करत होतो सेल्फ मॅनेज टीमचा. तर as a H R professional me M B H R असल्यामुळे मला त्यामध्ये नेहमीच इंटरेस्ट होता की आपली ऑर्गनायझेशन कशी डेव्हलप करायची, ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट आपण कसं करू शकतो. तर सी ओने मला त्यावेळेस चान्स दिला आणि सी ओ कंपनीतर्फे मी काही कंपन्यांमध्ये, मोठ्या मोठ्या एम एन सीमध्ये आम्ही कन्सल्टन्सी केली. कंपनीतर्फे मी ॲज अ टीम लीडर होतो त्या ठिकाणी. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की सेल्फ मॅनेज टीम म्हणजे काय, तर मी खरोखर दीन, महिंद्रा ह्या सगळ्या माझ्या त्यावेळेच्या डायरेक्टर लोकांचं मी नक्कीच अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी माझ्यावर त्यावरती विश्वास ठेवला. ईश्वर स्व नावाचे सुद्धा माझे खूप चांगले डायरेक्टर होते, मॅनेजर होते, त्यांनी पण मला खूप चांगली मदत केली. मिस्टर के के बक्षी पण खूप छान मला गाईड करायचे. तर आम्ही त्यावेळेस काय केलं की आपली जिंकून देणारी टीम कशी घडेल याकडे लक्ष दिलं. ज्या कंपन्या मोठ्या झाल्या आहेत, आज जे सगळे मोठे ब्रँड आहेत त्यांच्याकडे टी पी एम म्हणजे टोटल प्रॉडक्ट मेंटेनन्सचं कल्चर असतं, क्वालिटी सर्कलचं कल्चर असतं आणि सेल्फ मॅनेज टीमचं कल्चर असतं. सेल्फ मॅनेज टीममध्ये काय होतं की समजा एक प्रोडक्शन लाईन जर पकडली, त्या प्रोडक्शन लाईनवरती जर नऊ मशिनरी असतील तर एका मशिनरीचा जबाबदारी एक ऑपरेटर घेतो आणि तो व्यक्ती स्वतःची मशीन पण ऑपरेट करतो आणि शिवाय पुन्हा ती मशीन ऑपरेट करता करता त्या टीमचा तो क्वालिटी हेड असतो. त्यानंतर दुसरी व्यक्ती मशीन पण ऑपरेट करतो आणि पुन्हा सगळ्यांच्या मशीनचं मेंटेनन्स तो बघतो. त्यानंतर तिसरी व्यक्ती असते जो स्वतःची मशीन पण ऑपरेट करतो आणि पुन्हा तो सर्व टीमच्या नऊ मशिनरीचा क्वालिटीची जबाबदारी ते घेतो. म्हणजे होतं काय की त्या कंपनीमध्ये ट्रॅडिशनल सुपरवायझर, सिनियर, मॅनेजर वगैरे यांचा रोल कमी होतो आणि तिथं स्वयंशासित पद्धतीने तिथे नियोजन होतं. तर ह्या सगळ्या लोकांनी स्वतःचं मशीन ऑपरेटिंग करता करता जेव्हा ते ॲडिशनल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून क्वालिटी बघतात, प्रोडक्शन बघतात, मेंटेनन्स पाहतात, सेफ्टी बघतात, एक त्याच्यामध्ये एच आर चॅम्पियनसुद्धा असतो. ह्या सगळ्यामुळं काय होतं की त्या टीमला असं वाटतं की माझं कोणी बॉस नाही, मी सगळ्यांचे जे काम करतोय ते ॲज ए टीम मेंबर काम करतोय. म्हणजे जी ट्रॅडिशनल हायरार्की आहे की बॉस आणि येस सर म्हणायची ती गरज नाही, तर सगळे लोकं आपल्या कंपनीसाठी कामासाठी काम करतात. मित्रांनो, ही मजेदार कॉन्सेप्ट खऱ्या अर्थाने पेटंट केली ती प्रॉक्टर अँड गॅम्बल यांनी. पी एन जीने चाळीस वर्ष याचं पेटंट घेतलं, त्यांच्या काय प्लॅनमध्ये राबवली आणि त्यानंतर ही पूर्ण जगाला ती माहिती नव्हती. नंतर आता त्याचं पेटंट ओपन झालं आणि सर्व छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये सुद्धा हिचा चांगला उपयोग करू शकतो. मध्यमवर्गीय कंपन्यांमध्ये सुद्धा आपण याचा चांगला उपयोग करू शकतो आणि मोठ्या कंपन्या ऑलरेडीच अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉन्सेप्ट यूज करत आहेत आणि आपल्या प्रोडक्टिव्हिटीवरती कमी खर्चामध्ये चांगलं प्रोडक्शन काढत आहेत. तर आपणही आपल्या उद्योगामध्ये जर अशा प्रकारच्या नवीन इनोव्हेटिव्ह एच आर प्रॅक्टिसेस आणल्या, आपण नवीन काही पद्धतीने जर केलं, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, आपण हे ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंटचं पुस्तक वाचा आणि सेल्फ मॅनेज टीम आपल्या कंपनीमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आपल्या कंपनीतल्या एम्प्लॉयला आपण जेवढा एम्पॉवर करू, खरं म्हणजे ही आपल्या देशामध्ये सुद्धा एकेकाळी वसिष्ठ ऋषींनी राबवली होती. विश्वामित्र आणि वशिष्ठ ऋषी यांच्या विचारामध्ये नेहमी एक तफावत होती. त्यावेळेस पण मला जो काही वारसा मिळाला आहे विचारांचा, त्या सगळ्या विचारांच्या वारसामध्ये माझं एकदा वाचनात आलं होतं की अशा प्रकारचा स्वयंशासित समाज हा वशिष्ठ ऋषींनी त्यावेळेस निर्माण केला होता. ज्यावेळेस मी सी ओला जॉईन केलं तेव्हासुद्धा मी माझ्या डायरेक्ट लोकांना सांगितलं की ही पी एन जीने जे पेटंट घेतलं होतं तर याच्या अगोदर आपल्याकडे ही वेदांमध्ये ही गोष्ट घडलेली आहे. ऑलरेडी रामकाळामध्ये सुद्धा स्वयंशासित समाज वशिष्ठ ऋषींनी निर्माण केला होता, ज्यामध्ये त्यांच्या आश्रमाची सगळी व्यवस्था, तिथं कोणीही सांगणारं नव्हतं, कोणीही अधिकारी नव्हतं, तर सगळे लोक एक स्वतःहून जबाबदारी घेऊन ते करायचे. पण त्यासाठी हे कल्चर डेव्हलप करावं लागतं. असं नाही की आपण उद्यापासून म्हटलं की तुम्ही सगळे एकाच लेवलला आहात आणि सगळेजण एकत्र काम करा, असं नाही. तर योग्य प्रकारे डेलिगेशन, योग्य प्रकारे ट्रेनिंगचा त्यामध्ये फार मोठा महत्त्वाचा भाग आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या टीमला एम्पॉवर केलं तर या सगळ्या टीमला एम्पॉवर करून जर टीमला अधिकार दिले, टीमला मोटिवेट केलं, इन्स्पायर केलं, त्यांना व्हॅल्यूज ओरिएंटेड कल्चर शिकवलं, तर नक्कीच आपल्या टीममध्ये सुद्धा आपण जिंकून देणारी टीम घडू शकतो. आपण शिवाजी महाराजांचं उदाहरण घेऊया. शिवाजी महाराजांकडे जे मावळे होते त्यांना कोणता पगार देत होते, त्यांना कोणतं पॅकेज होतं त्यावेळेस? They died for the purpose. त्यांनी आपल्या स्वतःचं बलिदान दिलं, फक्त धर्मासाठी दिलं. त्यांनी बलिदान दिलं ते मानवतेसाठी दिलं आणि त्यांनी बलिदान दिलं ते शिवाजी महाराजांना एक मुजरा म्हणून दिलं. कारण की त्यांनाही माहिती होतं की शिवाजी महाराज जे काही आपलं स्वराज्य उभं करतात ते शिवाजी महाराज एका व्यक्तीसाठी नव्हतं, तर ते समाजासाठी होतं, धर्मासाठी होतं, त्यावेळच्या प्रजेसाठी होतं, ज्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. तर अशा प्रकारची जिंकून जाणारी टीम ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी घडवली, त्याच प्रकारचे प्रत्येक उद्योजक, प्रत्येक मॅनेजर आपल्या टीममध्ये सुद्धा अशा प्रकारची जिंकून देणारी टीम घडू शकता. आणि जिंकून देणारी टीम जर आपण S M T self manage टीमच्या मुळात बघितलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला अजून काही त्यात माहिती पाहिजे असतं तुम्ही मलाही कॉन्टॅक्ट करू शकता. शिवाय पुन्हा self manage team doctor Reddy तुम्ही बघितलं तर सी ओने डॉक्टर रेड्डींसारख्या अनेक कंपन्यांमध्ये सी सेल्फ मॅनेज टीम implement केलेली आहे, ती आपण नक्की यूज करूया. आणि पुन्हा एकदा आपल्या जगभरातल्या सगळ्या ज्या ज्या काही चॅलेंजेस असतील त्या सगळ्या चॅलेंजेसला ओव्हर टीम ओव्हरकम करण्यासाठी आपण जिंकून देणारी टीम घडवूया. धन्यवाद.